SANGLI Vishrambag परिसरात असलेल्या शांतीसागर कॉलनी येथील एका अपार्टमेंटमधील पार्किंगच्या जागेतून एका कुटुंबियांना हॉकीच्या स्टिकसह लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना ही शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी डॉक्टर तब्बसुम अल्ताफ पटवेगार, वय वर्ष 41, राहणार शांतीसागर कॉलनी, 100 फुटी रोड, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या गणेश पवार, राहणार आनंदी अपार्टमेंट, SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की डॉक्टर तब्बसुम पटवेगार या विश्रामबाग परिसरातील 100 फुटी रोडवर असणाऱ्या शांतीसागर कॉलनीमधील आनंदी अपार्टमेंटमध्ये राहतात. शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर तब्बसुम पटवेगार या घरी असताना संशयित गणेश पवार यांच्यामध्ये अपार्टमेंटमधील गाडी पार्किंग करण्यावरून वाद झाला. तसेच व्हॉट्सॲप ग्रुपवर झालेल्या चॅटिंगच्या रागातून संशयित पवार हे त्यांच्या घरासमोर आले आणि वाद घालू लागले. या वादातून पवार यांनी त्यांच्या हातात असलेल्या हॉकीच्या स्टिकने डॉक्टर तब्बसुमा आणि त्यांच्या मुलाला मारहाण केली. यावेळी भांडणे सोडवण्यासाठी त्यांचे पतीमध्ये आले असता त्यांनी शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. घडलेल्या या घटनेनंतर डॉक्टर तब्बसुम पटवेगार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित गणेश पवार यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.